मेथीची भाजी आहे इकडं. हं. हो का? हां, धरा हे असं आणि बांधा.
दोन पॅन्ट आहेत दोन.
बरोबर.
दोन मागितले.
हम्म.
वाजी दोन मागितले.
हो बाबा, देती थांब.
देती बाळा, थांब ना, देती, थांब. थांब बाळा.
ओम, लय गडबड झाली काय तुला?
हाय की.
हम्म, ठीक आहे. हो का? रानातली ताजीची ताजी मेथीची भाजी. आमची मैत्रीण गेली तिकडे उपटायला. आता काय फुकट नाही का काय सगळे? हो का? आई ग मम्मी. हा हा, हे घ्या माझे दहा रुपये लगेचच. हा, मेथीच्या भाजीचे नवीन ठोकळा.
कांदा हा एकच कसं आहे? कांद्याचं रानच होतं कांद्याचं. होतं का? घेऊ का? पाच घेऊ का नुसती कांदा राहून देते.
अ जेवल्यावर ढेकर आला.
दोन.
ए लाडो, खाली उतरू नको. हो, काही छोट बाळ पण आलंय त्याच्या मम्मी बरं खाली.
भाज्या आहेत काय माहिती, इकडे येत नाही मागं, ते काय बाहेर विचारत नाही.
मावशी, हो का इथं भाजीची पेंडी बांधा व्यवस्थित. हातानेच उपटतंय म्हणलं. अय्या, ही आमच्या नन्याची मम्मी आहे बघा. <laughs>
बघितली नाही का कोणी?
नाही ना, लाईव्ह वर आहे तुम्ही. हो का, युट्यूब वर आहे मी.
मी म्हणलं मी नाही का लहान लहान नाही बघितली.
लाईव्ह वर नाही बघितली तुम्हाला कुणी. ए मोदी मॅडम,
मग तर माझा फोटो टाकावा लागेल.
कशाला नन्याची मम्मी तुमचा फोटो?
ही काढायची आहे.
काय?
मेथी पाहिजे मला.
अहो, ती काढून देते ती की.
काय इथं काही काढतेत ना आता ते काय संजीवनी तो किती काढली बाई? एक मेथी आणि एक कोथिंबीर.
ए, काय काही सरी आहे का? काही सरी आहे.
नाही नाही, काढली काढली.
पाहिजे का? पण त्यांना एक मेथी.
हो काही किती सुंदर भाजी हो का.
कुणाचं आहे?
हाय, किती का?
मेथी घेऊ का? पटकन दहाची.
आज पिशवी आणली नाही बघा नेमकं.
आला आला थांब.
असंच असतं. हो का, हे रानात खूप काय काय लावलेलं ए. पड चाल.
मला एक द्या रे.
हो का, बरं आहे का नाही? आपल्या हाताने काढते त्या, किती बी उपटते त्या.
ते जरा थोडं.
अ बराबर भेळा बांधा बर का, नाहीतर मी अजून एक्स्ट्रा घेऊन जाईन थोडी. त्यांनी किती, दोन का तीन घेतले ते पेंड्या?
एकच घेतली ती काढली तेवढी त्यातली घेतो आणि मागायला. काय चालू चालतं.
मी तिथे नाही जाणार तसं. मी तिचा विचार करते मी.
व्हेरी गुड, छान छान, मस्त. हो काय, पोरं कशी बसवल्यात लाईनीने.
तुम्हाला वाटतं
तशीच द्या, एक राहू द्या आणि कोथिंबीर कुस लागते.
कारण मी दोन पेंड्याच आहे.
घ्यायची ना मेथी तुम्हाला? घ्यायची ना? घ्या की.
घेऊ का?
पैसे काय तुम्ही देताला जाता येताय फक्त कसं.
गेले
एक पेंडी बांधा की माझी आणि एक दुसऱ्याला द्यायला कुणाला लागत ती घ्या.
हो का, खूप सुंदर भाजी आहे बघा. हो का,
काही लय जोरात लागली कुस.
कसली कुसत आहे. हो का, ह्यांनी कोथंबीर काढली बघा.
अहो त्या उसाला असते, उसाला
हा, ह्यांची बी बांधून द्या कोथंबीर.
बांधली की.
बांधली का? हम्म. कसलं फ्रेश आहे ना सगळं बघा.
धरा तुम्ही दिले का पैसे साक्षी ते?
मी दिले दहा रुपये माझे.
हा, त्यांनी दिलं त्यांचं, तुमचं राहिले.
हा हा धरा
ए पडचाल.
ती कोणाची?
हा आले बाळा आले.
कोथिंबीर बांधते आजीला कुठे गेली?
धरा हो, त्यांना द्या माझे. ओ हो का माझे.
मला भारत असं जावं लागेल.
अहो बीट पण आलंय तिथं, ती म्हणत होती बघायला या.
लावली.
कुठं लावलंय?
हा तीच की, सॉरी लावलंय, तीच
ठीक आहे.
हा का?
बघायला या म्हणत होती. तर ते लाल लाल कलरचा आहे का त्याला
अरे यार, आता ती असं निघत नसतं ना खालचं का काढते ती उपटून.
नाही नाही नाही
हा.
रेंज जाती माझी. ऐ
इथं बीट आहे. हो का ती बीट आहे, जावा ती दाखवा.
अरे मेथी किती सुंदर आहे इथं तर. हो का, अरे वा.
घेऊ का भाजी? घरी गेल्यावर घेऊया आता.
चला हाय तर कशाला घेताय पन्नास वेळा.
उद्या काढू, उद्या उद्या घेऊया, उद्या उद्या घेऊ.
चला उद्या घ्या तुम्ही. ओ बरं येऊ का आता आम्ही?
हो उद्या येते मी मेथी घ्यायला, ताजी ताजी उपटून घेणार हं.
चल,
आवडतंय.
आवडतंय घरी बी राहणार बरं का आमच्या. पण सासरवाडीत नको वाटतं कराय.
हा तसं करू वाटतं बाई, ते थोडंसं आपलं बघू वाटतं साक्षीताई. हा हो का ही बीट आहे.
बिटाई बाई मी म्हणते काय दिसतंय ती पालकाचं.
हा ही बीट आहे, बीट. हा मला तसंच वाटलं, पण ते रेड कलर दिसला ना.
जाऊ द्या चल.
चला
वाव चल
आपलं त्या दोघींना
छान आहे त्या. म्हणून चला मी उतारली म्हणूनच बाया. चला म्हणलं.
त्या म्हणलं म्हणून आणतो
त्या बायाने कशी दोन पेंड्याची एक पेंडी केली. म्हणून म्हणलं दे इकडं मला बी.
मग काय तर
तुम्ही बी मोदळाच घेऊन आला की.
मी बी आली मग मोदळात घेऊन आली मी बी हाताने.
मला लय कोथंबीर आहे म्हणून नाही हो.
मला नव्हती चाव, मला घ्यायचीच होती. बरं झालं भाजीवाल्याकडनं तर घ्यायचीच होती मला.
गेला तिकडं लेकरं धरून बसले इथं किती.
बघितलं बघितलं मी तुम्हाला, तुमचा व्हिडिओ काढलाय. Thank you. हा
मुलं धरली आमची.
हो का, लाईव्ह सोडलाय व्हिडिओ. मोदी मला हात द्या तेवढा वर गेलं.
या इकडं हळूहळू.
हा
इकडून अवघड इकडं कशाला चढता.
नाही नाही इकडूनच गेलती की बसून गेलती, उठून नाही.
काय करा, बसा इकडं टांगडी टाका.
तशीच करणार आहे आता.
अगं नको ग कानात ग.
थांबा ये थांबा बाया थांबा.
हा ना इकडं
हा म्हणजे मला हात मोदी नीट का बसू खाली.
चला या इकडं बसून बसून बघा, या की या की आता धरलंय की या. हा, या. अयो अग बया तुम्ही धूळ गया तो काय हवं
लय भारी आले.
की पेंडी.
अख्ख्यात
आयो दोघींनी धरून की बसायला ह्यांनी. मी बघितलं की पोर आहे का नाही.
हवा डोळ्यात डोळ गेला की.
नाही, एकामेकाच्या ह्यानं लेकरं म्हणून म्हणलं आता ह्यांना दररोज
होय, केवढ्याला मुदळ देते ती कोणा आणि वरण हातानेच घ्या उपटून.
कशाला जावं?
आबा नाही बाय, मी नाही उपटलं, त्यांचं त्यांनी दिला हो का. मी नाही उपटलं फेपटलं. काय करायचं लोकांचं आपल्याला बाय हरामचं.
यायला पाहिजे का ते खुरपायला? हा?
लाईव्ह आहे व.
ते आपलं काय की कसं लोटून घेतलं या.
राधे राधे. T V number one.
तोडायला
सांगितलं का?
तेव्हा आजींनी तर केवढी मोठी पिंडी काढली त्या आजींनी. कसे म्हणलं बाय फुकटचं आहे, मग किती बी नाही देते लोक. तसं नसतं ना हो,
तसं नाही ना,
चला साक्षी,
तसं नसतं.
त्यांना बी कष्ट करावं लागतं.
चला चला, जाऊ का आता?
चला बाय करा.
हा
नाही, मी तिथे हाय माझ्याकडे पैसे नको.
दीदी होती की हो का, हिला लय घाई झाली हो का हिला. मोदीला लयच घाई होती बघा आमच्या. ही ना पाहिला खाजवू नका, सारखंच खाजवा खाजवा करता.
वाजवायचंय अहो मला. अहो मला कुस चावली म्हणून.